आपल्याला माहिती आहे का, आपल्या संविधानावर एकूण दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस काम झालं होतं. पण हे संविधान एवढं खास का आहे? चला जाणून घेऊया त्यामागची गोष्ट. भारत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला, पण त्या स्वातंत्र्याला दिशा दिली आपल्या संविधानाने. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी संविधान सभेची स्थापना झाली, ज्यात एकूण दोनशे एकोणनव्वद सदस्य होते. या सभेत भारतातील सर्व प्रांत, धर्म, जाती आणि समाजाचे प्रतिनिधी होते. या सभेने तयार केलेले संविधान लिहिण्याचं काम केलं ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे संविधान मसुदेचे अध्यक्ष होते. म्हणूनच त्यांना भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हटले जाते. मसुदा तयार करताना त्यांनी जगातील अनेक देशांच्या राज्यघटना अभ्यासल्या. ब्रिटनमधून संसदीय लोकशाही, अमेरिकेतून मूलभूत अधिकार, आयर्लंडमधून राज्याचे मार्गदर्शक तत्व आणि कॅनडामधून संघराज्य व्यवस्था घेतली. एकूण दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस या प्रक्रियेला लागले आणि खर्च झाला फक्त सहा लाख तीस हजार रुपये. संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारलं गेलं आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी लागू करण्यात आला. म्हणून आपण तो दिवस गणतंत्र दिन म्हणून साजरा करतो. आज भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठं आणि सविस्तर संविधान आहे, ज्यात नागरिकांचे हक्क, कर्तव्य आणि सरकारचं कार्य स्पष्टपणे लिहिलेलं आहे. भारतीय संविधान हे आपल्या स्वातंत्र्याचं रक्षण करणारा ढाल आहे. चला तर मग जय हिंद कमेंट करा आणि लक्षात ठेवा, आपल्याकडे आहे जगातील सर्वात महान संविधान. अशीच माहिती हवी असेल तर नक्की सबस्क्राईब करा Mayuri Talks.